घर घेताय तर आता चिंता सोडा, आपल्या घराचं स्वप्न साकार करा, तेही आपल्या विट्यात. कारण समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत एक खास ऑफर, फक्त 11.99 लाखात 1 BHK फ्लॅटची स्पेशल स्कीम. आमची वैशिष्ट्ये: आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार व गुणवत्तापूर्ण बांधकाम, बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना 80% कर्ज पुरवठा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2,67,000पर्यंत सबसिडी, ग्रुप बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना विशेष सुविधा. आमचा पत्ता: समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, सेंट्रल स्कूलजवळ, पॉवर हाऊस रोड, विटा. संपर्क 8766561583, 9970849232.
सांगली लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली असतानाच आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून गोपीचंद पडळकर यांची उमेदवारी निश्चित झाल्याचे वृत्त गोपनीय सूत्रांकडून मिळते. सांगली जिल्ह्यात लोकसभा उमेदवारीसाठी महाआघाडीकडून उमेदवार निश्चित झाला नव्हता. 2 दिवसांपूर्वी राजू शेट्टी यांनी स्वाभिमानीचा उमेदवार जाहीर करू असे सांगितले होते. आज याबाबत सांगलीमध्ये प्रमुख नेत्यांमध्ये चर्चा झाल्या. याबाबत राजू शेट्टी यांच्याबरोबर प्रतीक पाटील व विशाल पाटील यांची बंद खोलीत 2 तास चर्चा झाली. परंतु यावेळी स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढविण्याचा सल्ला शेट्टी यांनी प्रतीक पाटील यांना दिल्याने कार्यकर्त्यांना विचारून निर्णय देण्याचे पाटील यांनी सांगितले. यातच सांगलीमध्ये उमेदवारीचा तिढा अजूनही सुटला नाही. यामध्ये गोपीचंद पडळकर, दिलीप पाटील, अरुण लाड, पृथ्वीराज पाटील यांच्या नावाची चर्चा होती. परंतु अखेर गोपीचंद पडळकर यांच्याच नावाला पसंती मिळाल्याचे वृत्त गोपनीय सूत्रांकडून मिळाले. याबाबत सांगलीमध्ये पत्रकार परिषद घेऊन काही वेळातच पडळकर यांचे नाव स्वाभिमानीकडून जाहीर होणार असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.